नमस्कार, कसे आहात सगळे? तर सगळ्यांना शुभ सकाळ. खरं तर हा व्हिडिओ कालचा आहे, शुक्रवारचा. तर मी शुक्रवारची पूजा मांडत असते वैभवलक्ष्मी मातेची. आणि हा व्हिडिओ मला कालच टाकायचा होता, पण मला ते जमलंच नाही आणि वेळ नाही भेटला मला, तर म्हणून मी आज टाकणार आहे. व्हिडिओ मागे पुढे होत राहतात. तर मी ही अशा प्रकारे वैभवलक्ष्मी मातेची पूजा करत असते. ही पूजा संध्याकाळच्या वेळे वेळेतच करतात. तर अशा प्रकारे मी पूजा करत असते. कलश घेतला आहे, त्याच्यात पाणी भरलेलं आहे, एक रुपयाचे नाणे, सुपारी, अक्षदा, तांदूळ, हळद कुंकू असं घातलेलं आहे कलशामध्ये. आणि ही तांदळाने भरलेली वाटी ठेवली आहे, त्याच्यातही मी नाणं ठेवले आहे. तर त्यांना हळद कुंकू लावलं आहे. तर अशा पद्धतीने मी पूजा मांडते. मग नंतर कहाणी वाचते वैभवलक्ष्मी मातेची. त्यात फोटो दिलेले आहेत देवीचे, त्यांना हळद कुंकू लावले आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर मग मी आणि माझी मैत्रीण बाहेर गेलो भाजीला आणायला. मला दूधही आणायचं होतं खिरीसाठी. तर बाहेर गेल्यानंतर बघितलं तर भाजीवालीच नव्हती आली. तर मग डेअरीत जाणार होते, तर म्हटलं मग चला पनीर घ्यावा. आमच्या साहेबांना पनीर अजिबात आवडत नाही, तर ते बाहेर बंदोबस्ताला गेलेले होते. तर म्हटलं चला ते नाही आहेत तर बनवावी भाजी. आणि मग मस्तपैकी पनीरची तयारी केली, खिरीची तयारी केली. खीर एकीकडं करून घेतली मी आणि मग लगेचच आरती वगैरे केली. तर आम्ही अशी सगळे सगळ्यांनी आरती केली. आरती वगैरे झाल्यानंतर पिलूला पण आरती करायची असते, त्याला खूप घाई असते आरती घ्यायची, तर तोही करतो. आणि मग आरती वगैरे झाल्यानंतर देवाला नैवेद्य दाखव दाखवायचा होता, तर देवाला नैवेद्य दाखवायला घेतला. तर मी हे अशा पद्धतीने छोट्याशा ह्याच्यामध्ये घेत असते. तर नैवेद्य वगैरे दाखवून झाल्यानंतर मग आम्हीही सगळ्यांनी जेवायला घेतलं. तर हा होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. कसा वाटला तो नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.